मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या तेवीस नोव्हेंबर आपल्याला माहीत असेल, जवळपास एकाच दिवसामध्ये चार ठिकाणी चार वेगवेगळे मैदान मित्रांनो भरणार आहेत. आदत दुसाचं मैदान कोरेगाव फाटीवरती आहे, मुळशी केसरी मैदान नांगरेवाडी या ठिकाणी आहे, मायणी या ठिकाणी ओपनचं मैदान आहे आणि सांगलीमध्ये देखील एक मैदान आहे. असे जवळपास मित्रांनो चार मैदानं एकाच दिवशी आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो मुळशी केसरी या मैदानाचे लाय लॉट चालू झाले होते, त्याच्यामध्ये कोणकोणते नंदी पळणार आहेत, त्याचबरोबर मायणी मैदानाचे देखील लाय लॉट चालू झाले, त्या मैदानामध्ये कोण पळणार आणि कोरेगाव एम I D C होणाऱ्या एक आदत एक दुसरा बैल मैदानामध्ये कोण पळणार आहे याची पूर्ण अपडेट आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ मित्रांनो पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये जे काही लॉट काढायचे चालू होते त्या लॉटमध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो मुळशी केसरी या मैदानाच्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती निसर्ग कात्रज या नावाने एक चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक एकवीस तास क्रमांक एकवरती एक मित्रांनो निसर्ग गार्डन कात्रज या नावानं चिठ्ठी निघाली. म्हणजे दोन चिठ्ठ्या निसर्ग गार्डन कात्रज नावाने तुम्हाला वजीर आणि सुंदर नियोजनात पळताना दिसेल, गट क्रमांक सहा किंवा गट क्रमांक एकवीस. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरती कारुंड एक्सप्रेस चिक्क्याच्या नावाची की चिठ्ठी निघाली आहे. चिक्क्या देखील तुम्हाला या मुळशी केसरी मैदानात पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो आता आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर, तर मित्रांनो बकासूर देखील चिठ्ठी या मुळशी केसरी मैदानामध्ये निघाली, ती म्हणजे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो बकासूर चिठ्ठी निघाली आहे, मुळशी केसरी मैदान गट क्रमांक चौतीस तास दोन. त्याचबरोबर आता मित्रांनो मायणी या ठिकाणी जे एक ओपनचं मैदान होणार आहे, या मायणीच्या ओपन मैदानामध्ये गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने या ठिकाणी देखील चिठ्ठी आहे मित्रांनो. म्हणजे मुळशी केसरी आणि मायणी ओपन मैदान दोन्हीकडे मित्रांनो पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आपल्याला पाहायला मिळाली आहे. त्याचबरोबर या मायणी मैदानामध्ये गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठवरती विनायक शेठ देशमुख लेंगरे दादा यांच्या डायमंडच्या नावाने चिठ्ठी आहे. या ठिकाणी तुम्हाला डायमंड किंवा देवा पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो याच मायणी मैदानामध्ये गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती उर्मिला ताईंच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या गट क्रमांक चारमध्ये ताईंचा राजा तुम्हाला या ठिकाणी पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर याच मैदानाच्या मायदे मैदानामध्ये गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरती दादा सरकार यांच्या नावाची चिठ्ठी आहे. ठिकाणी तुम्हाला त्यांचा अर्जुन पक्षा आणि आता चालू सीझनला चांगलाच फॉर्ममध्ये असे नंदी आहेत, ते तुम्हाला दादा सरकार यांचे या मायणी मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो अ, Koregaon M I D C या ठिकाणी जे एक आदत एक दुसरा बैल मैदान पार पडणार आहे, या ठिकाणी अभिजित भैया पवार यांचा वेगात शेवट सर्जा आणि बाजा हा आपल्याला Koregaon M I D C मैदानामध्ये उद्या पळताना दिसणार आहेत. त्याचबरोबर विठ्ठल नानांचा देखील आदत दुसरा जी काही नवीन खरेदी आहे ते देखील तुम्हाला या कोरेगावच्या आदत दुसरा मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहेत. तर अशाच पद्धतीचे मित्रांनो अ, चार ठिकाणी मैदान, पण चारही मैदानांना बैलगाडी मालकांनी चांगल्या अशा पद्धतीचा प्रतिसाद मित्रांनो दिलेला आहे. एकाच दिवशी मैदान असून पण चांगला प्रतिसाद अ, मित्रांनो या सर्व मैदानाला मिळाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता बकासूर मुळशी केसरी मैदानात पळणार आहे, तर अ, आपल्याला माहिती हवी असते की बकासूरचा पायरा कोण असणार, कारण गेल्या वर्षीच्या मुळशी केसरी मैदानामध्ये बकासूर आणि लखन या जोडीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावला होता. तसं बघायला तर बकासूरचं घरचंच मैदान हे म्हणावं लागेल. तर मित्रांनो फिक्स सांगता येत नाही, पण आपल्याला जे अंदाजित पायरा कळाला आहे त्याच्यानुसार मित्रांनो बकासूर आणि वाटेगावकरांचा बादल ही गाडी तुम्हाला उद्या मुळशी केसरी मैदानात पळताना दिसू शकते, किंवा ए वन जोडी म्हणजेच बकासूर आणि करुण एक्सप्रेस चिक्या ही पण जोडी पळताना दिसू शकते. याच्यामध्ये थोडंसं मित्रांनो फिफ्टी फिफ्टी अंदाज लावू शकतोय आणि पूर्ण अपडेट तुम्हाला उद्या आपण नक्कीच देऊयात. तर बकासूरबरोबर या मैदानामध्ये चिक्या किंवा वाटेगावकरांचा बादल हा मित्रांनो पळताना दिसू शकतोय. आणि मैदानाच्या उद्याची देखील पुढील जे काही अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलद्वारे पोहोचवले जातील. त्यासाठी आपलं channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.